वर्धा जिल्ह्यात डेंग्यू व्हायरल फीवरचे रुग्ण वाढत आहेत. डेंग्यूची लागण होऊन प्लेटलेट कमी झालेल्या रुग्णांना अडचणी सहन कराव्या लागत आहे. अशा स्थितीत रुग्णांची नातलगांना दिलासा मिळावा, रक्त प्लेटलेट उपलब्ध व्हाव्यात याकरिता आमदार रणजित कांबळे यांनी पुढाकार घेत महारक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात आमदार रणजित कांबळे यांनी स्वतः रक्तदान केले. कोरोनाच्या रुग्णांची संख्या सध्या कमी झाली असली तरी जिल्ह्यात डेंग्यू या डास सदृश्य आजाराने डोके वर काढले आहे. डेंग्यू या आजारात रुग्णांची प्लेटलेट झपाट्याने कमी होत असून नागरिकांना रक्ताची गरज भासत आहे. जिल्ह्याच्या 2 वैद्यकीय महाविद्यालयांसह सामान्य रुग्णालयात रक्तांचा मोठ्या प्रमाणात तुटवडा निर्माण झाला असून रुग्णांची फरफट लक्षात घेता आमदार रणजित कांबळे यांनी पुढाकार घेत जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून महारक्तदान शिबिर आयोजित केले होते. या शिबिरात तिन्ही रुग्णालयांना रक्त संकलन करून देण्यात आले. या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून 200च्या वर रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे.
वर्धा जिल्ह्यामध्ये जवळपास एक महिन्यापासून डेंग्यू फार मोठे प्रमाणावर पसरलेली आहे आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून दररोज आमच्याकडे फोन येत राहते की प्लेटलेट्स पाहिजे, प्लेटलेट्स पाहिजे. आणि त्यामुळे आमचे जिल्ह्याचे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मनोज चांदूरकर, आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री सुनील केदार साहेब आणि आम्ही असं ठरवलं की एक चांगलं मोठं ब्लड कॅम्प ऑर्गनाईज करायचं. या दृष्टीने की आमच्या जिल्ह्यामध्ये 3 हॉस्पिटल्स आहे, सेवाग्राम आहे, सावंगी आहे आणि आमचे सिव्हिल हॉस्पिटल जे या तिन्ही हॉस्पिटल्सला मिळून जास्तीत जास्त ब्लड द्यासाठी युथ काँग्रेस असो, काँग्रेस कमिटी असो, NSUI असो, महिला काँग्रेस असो, सगळ्यांनी मिळून हे कॅम्प आयोजित केलेला आहे. आमची अशी अपेक्षा आहे की जवळपास 300, 350 ते 400 इतके लोक येणार आणि जवळपास आलेले आहे आणि हे रक्तदान शिबिर त्यासाठीच आहे.
या ब्लड कॅम्प घेण्याचं मागचं उद्देश इतकंच आहे की यांच्या पुढे जिल्ह्यामध्ये जे कोणी पेशंट्स आहे, ज्याला प्लेटलेट्सची गरज भासणार, त्याला काही अडचण होणार नाही. सोप्या पद्धतीने ह्या तिन्ही हॉस्पिटल्समध्ये प्लेटलेट्स उपलब्ध होऊन जाणार.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.